बहीण भावाचे अतूट नाते अधिक वृद्धिंगत करणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. कोरोनाने हिरमुसलेल्या व्यापाऱ्यांनी नव्या जोमाने राखी सणानिमित्त डायमंड स्टोन, मोतीसारख्या राखी व त्यांचे विविध प्रकार, डिझाईन, रंगबिरंगी राख्या विक्रीसाठी बाजारात आणल्या आहेत. त्यामुळे सिन्नरची बाजारपेठ यंदा नवनव्या ट्रेंडमध्ये राख्या महिलांना आकर्षित करण्यासाठी दाखल झाल्या आहे. बहीण भावावरील प्रेम व्यक्त करणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. बहीण आणि भाऊ दोघेही या सणाची आतुरतेने वाट बघत असतात. हिंदू संस्कृतीनुसार श्रावणातील नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. त्यासोबतच बहिणीच्या रक्षणाचे वचन भाऊ देतो. मागील वर्षी कोरोनामुळे हा सण अनेकांना साजरा करता आला नाही. मात्र आता निर्बंध हटले आहे. त्यामुळे बहीण आणि भाऊ दोघांना देखील या सणाची आतुरता लागून होती. मागील काही दिवसात निर्बंध शिथिल झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी मोठ्या उत्सुकतेने वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बाजारपेठात आणल्या आहे. शहरातील नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिला वर्गांकडून मोठ्या प्रमाणावर राख्या खरेदी होत आहे. हँडमेड ब्रेसलेट राख्यांना ग्राहक पहिली पसंती देत आहेत. पाच रुपयापासून ते अडीचशे रुपयांपर्यंतच्या राख्या सिन्नरच्या बाजारपेठेत दाखल झाल्या आहेत आणि त्या खरेदीसाठी महिला ग्राहकांची गर्दी बघायला मिळत आहे. सोशल मीडियावर तर रक्षाबंधन शुभेच्छांचा जणू पाऊसच पडत आहे. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.